जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी रायगडवारी करावी. पण लोकांचं काय असतं, आम्हाला चार धाम करायचे, बारा ज्योतिर्लिंग करायचे, अश्वणी यात्रा करायची, जेजुरी करायचे, पंढरपूर करायचे, सर्व करा, पण एक दिवस स्मरण करा. रायगडावर Rajdhani ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐकवतेतील हिरकणी या बुरुजाची. याच ठिकाणी हिंदवी स्वराज्य घडलं, याच ठिकाणी महाराज शिवछत्रपती झाले, याच ठिकाणी महाराजांचं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं. खाली ज्या या गोल इमारती दिसतात ना, चौथीच्या पुस्तकावरती गडाची समोरची बाजू दिसते, त्यामध्ये हे बुरुज दिसतात आपल्याला. महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. राजाने आपला अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला याच ठिकाणी राहत्या राजवाड्यामध्ये सोडला.
गाईज, आता आम्ही निघालोय रायगडला.
रायगडला.
ही बघा आपली सर्व मंडळी
बस.
आणि बस बघा नवीन अशी मस्तपैकी.
प्रत्येक आमचे ड्रायव्हर बघू शकता तुम्ही. भाऊ, तुमचं नाव काय? गोविंद.
गोविंदा गोपाला.
आणि ही आमची बस आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर अशी बस. धीरज दादा आणि ढोलकीचा सामान, भाऊजी, संदीप दा, विष्णू,
चलो Raigadh, Raigadh.
निखिल, एवन जोरी, बिपिन, भूषणदा, किरणदा बाजूला आहे. अध्यक्ष, बीसी मंडळाचे अध्यक्ष कालू, ए वन जोरी दुसरी ना, ए वन तिसरी. आणि आम्ही चाललो आहोत रायगडला. आमच्या जोडीला डीजे सुहास. हा.
छत्रपती Shivaji maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत रायगडावर दर्शनासाठी आणि बघू शकता भानुदास जाधव, सुहास नाना आणि आमचे शिंगे नाना बघू शकता.
खाली आम्ही रायगडच्या पायथ्याशी आहे. आता रोपवेला जातोय. अं, खूप मजा करतोय आम्ही. एकूण सव्वीस जण आहोत.
आता आपण रायगडच्या वरती जात आहोत रोपवेने.
आता आम्ही रोपवेने चाललोय वरती.
जय.
रोपवेने नजारा बघा.
मी त्या रोपवेने वरती चाललोय आपले शिवाजी महाराजांचे गडावर, गडाचा राजा रायगडावर.
सुंदर असा नजारा आणि गाईड इथे आहेत. आता गाईड ठरवायला लावलेले आहे आम्ही.
म्हणून तर ते कवी भूषण म्हटले होते की काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर ना होते मेरे शिवराय तो आज सुन्नत ये सबकी होती. तसंच विसरलं नाही पाहिजे तर त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांना की धन्य जिजाऊ, तुम्ही जर का जन्माला आला नसता तर नसती दिसली आज अंगणामधली तुळस, आणि राज आपण जर का जन्माला आला नसता तर नसते दिसले आज मंदिरावरचे उंच उंच कळस. अशी मोगलांनी या महाराष्ट्र देशाची अवस्था करून ठेवली होती. परंतु याच्यापासून पालनहार, याच्यापासून संरक्षण करण्याकरता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. आणि ज्या पवित्र पुण्यभूमीत तुम्ही आलात या रायगडाने पाहिला एक नेत्रदीप सोहळा, तो होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा दिवस. राजांचा राज्याभिषेक सोहळा या रायगडाने पाहिला आणि नको पाहायला पाहिजे होता तो दिवस देखील या रायगडाच्या पदरी पडला. महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. राजाने आपला अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला याच ठिकाणी राहत्या राजवाड्यामध्ये सोडला. सन इसवी सन सोळाशे छप्पन मध्ये हा किल्ला छत्रपती श्री शिवरायांनी जावळीचे चंद्रा मोरे यांच्याकडून हा किल्ला जिंकला. तेव्हा स्वराज्याची राजधानी होती किल्ले राजगड. मग राजाने राजगड सोडला आणि रायगडाला राजधानी का निवडले हा प्रश्न येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला पडतो की आपला Raygadh राजधानीसाठी का बरं? तर Raygadh हा खऱ्या अर्थाने कोकणामध्ये वसलेला किल्ला. आता कोकणामध्ये वसला असताना दर्या किनारा जवळ समुद्रावर नियंत्रण ठेवण्यात येतं. आपल्याला नक्कीच माहिती आहे की आज इंडियन नेव्ही ही छत्रपती श्री शिवरायांना god of father of Indian navy म्हटलं जातं. दर्यावर राज्य कसं करायचं तर ते आपल्याला राजाने चारशे वर्षापूर्वी शिकवण्यात आले. शिवाय रायगडाला एक भौगोलिक स्थान प्राप्त झाले की या रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वत रांगाने वेढलेला आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी आहे का कुठली सह्याद्रीची रांग या रायगडाला अटॅच झाली नाही, टच झाली नाही. हा Raygadh शिवलिंगासारखा आहे, हा Raygadh कमळाच्या कळीसारखा आहे. स्वतंत्र किल्ला आहे, स्वतंत्र डोंगर आहे. शिवाय पावसाळ्यामध्ये काळ, सावित्री, गांधारी तीन नद्याने रायगडाला वेढलेले. रायगडाची समुद्र सपाटीपासूनची उंची ही दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे, जे की पायथ्यापासून वरती आलात हे तेराशे पन्नास फूट आठशे सत्तर मीटरच्या आपण उभ्यात. रायगडाला काही शुभकता असेल की पूर्ण प्रदक्षिणा मारली जाते. ही पूर्ण प्रदक्षिणा सोळा किलोमीटरची पूर्ण प्रदक्षिणा. Raygadh जो वरती पसरलाय हा बाराशे एकर मध्ये पसरलाय. शंभर एकर मध्ये फक्त वास्तू इमारती आहेत. रायगडाला तुम्ही जर का पायी चढून आलात तर दोन हजार पायऱ्या आहेत, साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे, दीड दोन तास लागतात वरती येण्याकरता. एकोणीसशे शहाण्णव झालेला प्रकल्प पुण्यातील जो कंबडीच्या साहाय्याने केवळ चार मिनिटांमध्ये आपण गडावरती आलो.
एकशे अठ्ठावीस पायऱ्या आता चढल्या आपण आणि ज्या दरवाजाच्या समोर उभे आहोत हा आहे मेणा दरवाजा. महाराजांच्या रणावर राज घेते स्त्रिया या सूर्यास्त पाहण्याकरता मेण्यातून ये जा करत असत. मेणा हा स्त्रियांसाठी असतो, पालखी पुरुषांसाठी असते, म्हणून याला मेणा दरवाजा असा म्हटला जातो. आता आपण एक एक स्पॉटची माहिती घेत किल्ल्यामध्ये जाणार आहोत. बोला छत्रपती श्री shivaji maharaj की जय.
जय भवानी.
मोहिते, निंबाळकर, गायकवाड, शिर्के, देशमुख, विचार, इंगळे, नामवंत सरदार घराण्याशी सोरसमन जोडावेत, नातेगोती जोडावेत. या अनुषंगाने राजाने आठ राण्या केल्या होत्या. परंतु आठ राण्यापैकी राजधानी रायगडावरती मात्र सहा राण्यांचे सहा माळ. प्रश्न उपस्थित होतो की उर्वरित दोन राण्या कुठे होत्या, तर सहीबाईंचं निधन हे राजगडावरती झालं होतं. शंभू राजा अवघे दोन वर्षाचे. दुर्दैवाने सहीबाईंनी कधी Raygadh पाहिला नाही. दुसऱ्या होत्या पुतळा राणी. या खाली पाचाड गावामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांची सेवा करण्याकरता पाचाडला राहत असत. मग हा एका राणीचा एक माल, सहा माल आपल्याला एक लेवलमध्ये एकसारखे दिसतात. याच्यावरती उतरत्या नळीची कौल आणि सागवानी लाकडाचं छत होतं. हे गेलं कुठं, तर रायगडावरती दिनांक दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रहतर मेजर हॉल यांनी खालच्या पोटल्याच्या डोंगरावरून गडाच्या दारूच्या गडावरती तोफेंचा मारा केला. मारा इतका प्रचंड ठरला की आपला Raygadh अकरा दिवस जळत होता. जे काही सागवानी लाकडाचं छत आणि उतरत्या नळीची कौल होती ती जळून गेलेली आहे. सध्या Raigad archaeological department of India भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये किल्ला आहे. त्यामुळे किल्ल्याचा मेंटेनन्स हा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आता पाहतो. या राणीमालाची रचना आहे. साईडने याला जे भिंत दिसते त्याला संरक्षण भिंत आपण मराठीमध्ये कोट म्हणतो. पुढे आहे दिवाणे खास, मागचा एक शयन कक्ष, एक हवाखान्यासाठी खिडकी आणि पाठी पाहून याचे जे व्यक्ती गेले तर चारशे वर्षापूर्वीची टॉयलेट सिस्टम. या जगात दोनच टॉयलेट सिस्टम आहेत, वेस्टर्न आणि इंडियन. इंडियन इथूनच जगाला गेलेली आहे. नीलकंठ मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, निराजी रावजी, रामचंद्र त्रिंबक, अनाजी पंत हे म्हणते. मग जवळपास इथून साडेतीनशे गड किल्ल्यांचा कागदपत्री व्यवहार केला जाईल. याच्या साईडला आपल्याला बॅरिगेडवाले हे जाळीवाले दिसतं ना, हे आहे धान्य कोठार, स्वराज्याचं धान्याचं कोठार. कोल्हापूरमध्ये किल्ला पन्हाला किल्ला, गंगा यमुना सरस्वती तीन धान्याची गोडाऊन त्या ठिकाणी. स्वराज्यावरती काही संकट आलं का तिथून धान्य स्वराज्यावर पाठवलं जायचं. पण समजा की यदा कदाचित शत्रूने रायगडाला तह घातला, रायगडाला वेढा घातला, तर तिथून आलेलं धान्य गडावर येऊ शकत नाही. मग अशा प्रसंगाला एक रिझर्व्ह, एक इमर्जन्सीसाठी हा धान्य साठा वापरला जायचा. एक बावीस फूट खोल आहे, एक वीस फूट खोल आहे, एक पंधरा फूट खाली खोल आहे. वर्षभर पुरेल असा धान्य साठा इथं स्टोअर केला. ज्या चौथऱ्यावरती आपण उभे आहोत हा आहे दासी वाटा, नोकर चाकर राहण्याची जागा. राण्यांचे जे दास दाशी नोकर चाकर वर्ग होता तो या ठिकाणी राहत होता. बघा गड ताब्यात आला पंधरा मे सोळाशे छप्पन, सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर, चौदा वर्ष लागलीत Raygadh घडवायला. बांधकाम प्रमुख होते हिरोजी इंदुलकर. चौदा वर्षामध्ये साडेतीनशे इमारती, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या, अकरा तलाव बांधले. गोल चुना शिस हे बांधकामासाठी वापरलं. दगडांचं बांधकाम हे महाराजांच्या काळातले शिव ना. हा हे खळबत खान आहे बघा ही.
खळबतखाना, चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. या स्वराज्याचे, या राज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक.
नाईक.
अनेक राज्यात जात होते, त्या त्या राज्याचा वेषांतर करत होते. मग आपल्या स्वराज्याविषयी, मग आपल्या राज्याविषयी, मग आपल्या महाराजांविषयी काय चर्चा चालली आहे, ही चर्चा आणून राजांना या खोलीच्या आतमध्ये सांगितलं जायचं. परंतु ही गुप्तता कशी असावी, तर ही गुप्तता बहिरूपी बहिर्जींसारखी असावी. आपले पती हे स्वराज्याचे गुप्तहेर आहेत, हे घरातल्या पत्नीला पण माहित नव्हतं की माझे पती स्वराज्याचे गुप्तहेर आहेत. त्या औरंग्याच्या दरबारापर्यंत गेले, औरंग्याला कवाली ऐकवली आणि त्याच्या दाढीला हात लावून येणारी पहिली व्यक्ती बहिर्जी नाईक होती. म्हणून महाराज म्हणायचे, माझ्या स्वराज्याचा तिसरा डोळा आहे बहिर्जी नाईक.
नाईक.
खाली ज्या या गोल इमारती दिसतात ना, चौथीच्या पुस्तकावरती गडाची समोरची बाजू दिसते, त्यामध्ये हे बुरुज दिसतात आपल्याला. हे आहे विजयी स्तंभ. या विजयी स्तंभाचं कारण हे सात मजली होतं आणि याच्या सातव्या मजल्यावर ज्या दिवस आपल्या राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त झाला की सातव्या मजल्यावर भगवा ध्वज फडकायचा, जेणेकरून आजूबाजूच्या गड किल्ल्याना, गावातील रयतेला, गाववाल्यांना कळायचं आणखी एक किल्ला स्वराज्यात आलेला आहे, जिंकला.
जिंकला.
म्हणून याला विजय स्तंभ असं म्हणतात. आता पहा, ज्या गावात तुम्ही सकाळी गाडी उभी केलीत, या आमच्या गावाचं नाव हिरकणी वाडी आहे. ज्या कड्याने वर आलात तो पश्चिमेचा कडा हिरकणीचा कडा. हिरकणीची गोष्ट तुम्हाला माहिती आहे.
हो.
तर या हिरकणीची कथा एका जुन्या ओळीमध्ये मी तुमच्या समोर गात आहे. ती कथा अशी आहे की रायगडावर Rajdhani, रायगडावर Rajdhani होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐकवते तील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गाव तळासी वाळुसरे या नावाचं, राहत होत कुटुंब छोट गरीब गवळ्या धनगराचं. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होत छोटस, शोभत असे हिरा नाव त्या तडफदार घरबाळीच. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरती, चालत होती उपजीविका त्या नेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी हिरा दूध घालण्याकरता क्षणभर विसावली, द्याणी नाही मणी नाही कवा सांज वेल टळून गेली. सूर्यदेव मावलता झाला बंद गडाचा दरवाजा, आणि मग मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाळ ताण माझ, हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या हो म्हणा. पण गडकरी म्हणती नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. आणि मग बाळाची ती आठवण येता माय मावळी वेडी पिसी, कडा उतरून खाली जाऊनी बाळाला ती घे कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. साडी चोळी हिरास देवणी प्रेमे सन्मानित केले. कड्या खाली त्या बुरुज बांधला साक्षी आईच्या प्रेमाची. म्हणून कथा ऐकू येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची, तेथील हिरकणी बुरुजाची.
तेथील
कुणासाठी तर बाळासाठी माता खाली उतरते, पण त्या मातेला शिक्षा नाही होत तर त्या मातेचा सन्मान केला जातो. कारण की स्त्री सन्मान राजा, ज्यांच्या दरबारात कधी स्त्री नाचली नाही, ज्यांच्या दरबारात कधी स्त्री रडली नाही, ज्यांच्या दरबारामध्ये परत स्त्रीला मातेचा दर्जा दिला जात होता, अशा महाराजांनी त्या मातेचा सन्मान केला गेला. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
आज गडावरती पूर्ण धुकामय वातावरण बघू शकता.
बघू शकता आपले मंडळी आता दुसऱ्या स्पॉटवर जात आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही श्री गणेश भिशी मंडळ पायगाव, आज आमची ट्रिप अशी आहे Raygadh भेट. छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी हर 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 हर.
याच ठिकाणी हिंदवी स्वराज्य घडलं, याच ठिकाणी महाराज शिवछत्रपती झाले, याच ठिकाणी महाराजांचं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हटलं तर ते चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन, ज्याला मयूर सिंहासन म्हटलं जातं. हे सिंहासन महाराजांच्या उत्तरदात, शंभू राजांच्या उत्तरदात तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणीस औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान हा मग याची प्रकृती येणाऱ्या शिवभक्तांना कळावी म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारताचे सातवे राष्ट्रपती
छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आणि हा रायगडावरील बाजारपेठ.
तुम्ही बघू शकता ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी.
याच्यातून या ठिकाणी आले, मंदिराच्या डिझाईन तोडल्या, नंदीचे शिंग कान तोंड तोडलं, राहिलं दरवाजातून प्रवेश करून शिवलिंग उद्ध्वस्त करणं. परंतु मंदिराचा दरवाजा हा अत्यंत छोटा, जर वाकून गेलो तर समोर शिवलिंग नतमस्तक होणार, हिंदूच्या देवता समोर आपण नतमस्तक होणार. मग काय करूया, हा दरवाजा तोडून जाऊया. पण दरवाजाच्या वरती कुराण जो धर्मग्रंथ असतो त्याचे महत्वाचे सिम्बॉल दरवाजाच्या वर कोरून ठेवलेले, तोडून गेलो तर आपल्या हातून आपल्या कलेचा नाश होईल, आपल्या हातून मोठा पाप होईल असा भ्रम झाला, म्हणून मंदिर शाबीत राहिलं. इंग्रजांकडून कसं काय वाचलं? एकमेव अशी वास्तू की ज्याच्यामध्ये लाकडाचा काही वापरच केला नाही, आग लागायचा प्रश्नच नाही. मंदिराच्या पुढे गेलो की तिथे पायरी आहे, त्या पायरीवर नाव कोरलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी हा Raygadh बांधला. चौदा वर्ष लागतात तो Raygadh घडवायला, Raygadh बांधायला, आणि त्याची ते बांधकाम राहणार. चौदा वर्षामध्ये विचार करा, महाराज इथे आले असतील का नाही? राजे मोहिमांवरती राजा आग्र्याच्या कैदेत अडकले, रायगडाचा निधी संपला. मग अशा परिस्थितीमध्ये हिरोजीने स्वतःचं घर दार जागा जमीन वाडा विकल्या आणि स्वर्गाहून सुंदर Raygadh तयार केला. राजा आले, विचारलं की बोला काय इनाम पाहिजे तुम्हाला? अहो ज्याने ताजमहल बांधला शहाजहाने त्याचे हातपाय कापले, पण ज्याने Raygadh बांधला त्याला आपल्या महाराजांनी विचारलं की काय इनाम पाहिजे? राजा असं काही नको, आपण राजा महादेवाचे भक्तात आणि या महादेवाच्या दर्शनाला येत असताना तुमचा चरण स्पर्श पडेल अशा ठिकाणी फक्त नाव कोराची अनुमती द्या. म्हणून नाव कोरलंय सेवेचे ठाई तत्पर हिरोजी याच ठिकाणी आपल्या राजांची समाधी. जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी Raygadh वारी करावी. मी तर म्हणतो ज्याने कोणी आपल्या ग्रुपचं Raygadh नियोजन केलं असेल खरोखर त्याच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी Raygadh वारी करावी. पण लोकांचं काय असतं, आम्हाला चार धाम करायचे, बारा ज्योतिर्लिंग करायचे, अश्वणी यात्रा करायची, जेजुरी करायचे, पंढरपूर करायचं, सर्व करा, पण एक दिवस स्मरण करा. लय भारी काम. आणि हे म्हटले आमचं येताना वार्ता झाली की खरोखर एवढ्या दिवस पाऊस किती पडला तुम्हाला माहिती आहे, आणि आज खरोखर मजूर महाराजांनीच तुम्हाला मुजरासाठी धाडलंय. आज सर्व काही शांत झाले, वातावरण क्लिअर झालंय सर्व काय. आणि हे पण असं वातावरण पाहिजे का, तर जणू काय म्हणतात की स्वर्गात स्वर्ग अवतरलाय आणि तो स्वर्गासारखा सुख आपल्याला आता प्राप्त मिळालं. म्हणजे दोन्ही अनुभव भेटला.